थंडीमध्ये आळस नको, सकाळी उठण्यासाठी या पाच जबरदस्त ट्रिक्स वापरून बघा. थंडी सुरू झाली की काय होतं? अलार्म वाजतो, आपण म्हणतो आता पाच मिनिटं अजून झोपतो आणि मग बघता बघता सूर्य वर येतो. पण जर तुम्हाला खरंच दिवस प्रोडक्टिव्ह बनवायचा असेल तर आज मी सांगणार आहे पाच जबरदस्त ट्रिक्स ज्यांनी थंडीमध्ये सुद्धा तुम्ही सहज उठाल फुल एनर्जीमध्ये. पहिली ट्रिक, अलार्म मोबाईल बेडजवळ ठेवू नका, त्याला रूमच्या कोपऱ्यात ठेवा, जेणेकरून उठल्याशिवाय बंदच करता येणार नाही. आणि एकदा उठलात ना तर पन्नास टक्के काम झालं, पुन्हा झोपायचा मोह कमी होतो. दुसरी ट्रिक, सकाळी उठल्याबरोबर खिडकीचे पडदे उघडा. थंडी असली तरी सूर्यप्रकाश शरीराला नैसर्गिक ऊर्जा देतो. थोडा प्रकाश मिळाला की झोपेचा मूड कमी होतो आणि वर्क मूड सुरू होतो. तिसरी ट्रिक, उठल्यावर चेहऱ्यावर थोडं थंड पाणी मारा. हो, थंड, एकदम फ्रेश वाटेल आणि झोप कुठेच राहणार नाही. हे छोटं पाऊल शरीराला जागं करतं आणि मेंदूला ॲक्टिवेट करतं. चौथी ट्रिक, सकाळीसाठी एक छोटं लक्ष ठेवा. उदाहरणार्थ दहा मिनिटं चालणं, प्रार्थना किंवा थोडं लेखन. मनाला असं वाटलं की काहीतरी करायचं आहे तर शरीर आपोआप झोपेतून बाहेर येतं. पाचवी ट्रिक, संगीत. उठल्यावर आपला आवडता जोशपूर्ण ट्रॅक प्ले करा. थंडी विसराल, आळस पळून जाईल आणि दिवसाची सुरुवात होईल मस्त मूडमध्ये. थंडीमध्ये उठणं म्हणजे खरंच चॅलेंज आहे, पण या पाच ट्रिक्स वापरल्या तर तुम्ही उठाल आळसाविना आणि दिवस जिंकाल उत्साहाने. लक्षात ठेवा, सकाळ कशी सुरू होते त्यावरच संपूर्ण दिवस ठरतो. थंडीमध्ये गरम राहण्यासाठी सोपे आयुर्वेदिक उपाय जाणून घेण्यासाठी या व्हिडिओवर क्लिक करा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय sopejivan चॅनलला सबस्क्राईब करा.